महत्त्वाच्या सत्तावीस वास्तु टिप्स. एक, घरामध्ये नकारात्मक बोलणे, शिव्या शाप देणे हे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलाल तेही तथास्तु होईल आणि चांगले बोलाल तेही तथास्तु होईल. दोन, घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नये, त्यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि पूजा केल्याची फलप्राप्ती मिळत नाही. तीन, घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल ठेवू नये. चार, घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू ठेवावे. पाच, हातात घातलेल्या घड्याळाची डायल काळी किंवा लाल रंगाची नसावी. सहा, भाग्यवृद्धीसाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवरती म्युझिकल टोल देणारे घड्याळ लावावे. सात, घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळसुद्धा आपली प्रगती थांबवितो, म्हणून घरामध्ये एक छोटेसे सुद्धा बंद घड्याळ ठेवू नये. आठ, घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी, अडगळ भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. नऊ, घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंक खाली खडे मिठाचा बाऊल ठेवावा. दहा, स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लागून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्येला उत्तराभिमुख ठेवावे. अकरा, घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वास्तिक, श्री गणेशाचे चित्र लावावे. बारा, घराच्या अंगणात दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस लावल्यास आत्मविश्वास वाढतो. तेरा, घरामध्ये खिडक्या दरवाजांची संख्या सम असावी. सम म्हणजे दोन, चार, सहा, आठ किंवा दहा. दरवाजे खिडक्या घराच्या आतील बाजूस उघडली जातील अशी व्यवस्था करावी. चौदा, घरामध्ये व्यर्थ जड सामान ठेवू नये. या वस्तूंमुळे घरातील तणाव वाढू शकतो. पंधरा, आर्थिक लाभ प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तिजोरीचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधित ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. सोळा, तिजोरीच्या दरवाजावर कमळावर विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो लावावा.
सतरा. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. अठरा. घराच्या भिंतीला भेगा पडल्या असतील तर त्या लगेच भरून घ्याव्यात. एकोणीस. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊ देऊ नये. यामुळे राहुग्रहाचे अशुभ फळ प्राप्त होतात. वीस. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी. एकवीस. कंपनीमध्ये असलेली stationery, visiting card, letterhead किंवा कंपनीच्या नावे असलेले बोर्ड हे काळ्या रंगाचे असू नयेत, ग्रीन किंवा ब्ल्यू रंगाचे असावेत. बावीस. ऑफिसमधले टेबल, खुर्ची, फर्निचर काळ्या किंवा लाल रंगाचे असू नये. तेवीस. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेचा एंट्रन्स असणारे घर विकत घेऊ नये. यामुळे आरोग्यहानी, धनहानी, चिडचिड अशा गोष्टी घरांमध्ये होतात. चोवीस. घराच्या दक्षिण पश्चिमेला खड्डा किंवा उतार असू नये किंवा करू नये. यामुळे वास्तूमध्ये सर्व प्रकारचे दोष येण्यास सुरुवात होते. पंचवीस. घराच्या उत्तर दिशेला जड कपाटे, धान्याची पोती, भरपूर वजन असणारे सामान किंवा जडत्व व अग्नितत्वासंबंधित कोणत्याही गोष्टी ठेवू नये. सव्वीस. घरामध्ये कोठेही लाल, मरून व काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. सत्तावीस. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषधे घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नये. वास्तुशास्त्रामध्ये घरातील वस्तूंसाठी विविध नियम सांगण्यात आले असून या नियमांचे पालन केल्यास घराचे पावित्र्य कायम राहते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.